आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेस पक्षानं सातत्यानं सेबीमधील अनियमितता आणि घोटाळ्यांबाबत आवाज उठवून चौकशीची मागणी केली होती. मुंबईच्या विशेष न्यायालयानं शेअर बाजारात घोटाळा करून संगनमतानं गैरव्यवहार केल्याच्या आरोपांखाली सेबीच्या माजी अध्यक्षा माधवी पुरी बुच आणि अन्य 5 अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल करण्याचा आदेश लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिला आहे. केंद्र सरकारनं सेबीमधील घोटाळ्यांच्या मालिकांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. Indian Institute of Mass Communication IIMC दिनांक 4 मार्च 2025 अर्थात उद्या महात्मा गांधी मंच, नवी दिल्ली इथं आपला 56वा दीक्षांत समारंभ आयोजित करत आहे. IIMCचे कुलपती आणि केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री, रेल्वे आणि इलेक्ट्रॉनिक्स तसंच माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहे. यावेळी वर्ष 2023-24 या वर्षीच्या विद्यार्थ्यांना पदविका आणि उत्तम यशाबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाईल. IIT नागपूर नजीक ZP उच्च प्राथमिक मराठी शाळा वारंगा इथं लिम्फॅटिक फायलेरियासिस निर्मूलन मोहीम आयोजित करण्यात आली. प्राथमिक उद्दिष्ट याचं जागरूकता पसरवणं, विद्यार्थी आणि शिक्षकांना शिक्षित करणं आणि या रोगांविरोधात लढ्यात समुदायाच्या सहभागाला प्रोत्साहन देणं हे होतं. IIT नागपूरनं लता मंगेशकर हॉस्पिटल नागपूरच्या सहकार्यानं क्षयरोग लवकरात लवकर ओळखणं, जागरूकता आणणं आणि प्रतिबंध करण्यासाठी नुकतीच मोफत क्षयरोग आरोग्य तपासणी शिबिर देखील आयोजित केलं. नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीनं येत्या 22 मार्च रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात येणार आहे. तरी सर्व संबंधित पक्षकारांनी लोक अदालतीच्या माध्यमातून मोठ्या संख्येनं सहभागी होऊन लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश सचिन पाटील यांनी केलं आहे. डेटा आणि डिजिटल सेवा वापरून शासनाच्या विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे आणि जलदगतीनं पोहोचवण्यासाठी केंद्र शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या ॲग्रीस्टॅक उपक्रमाअंतर्गत नागपूर विभागातील 9,25,402 शेतकऱ्यांना फार्मर ID प्रदान करण्यात आला आहे. राज्यात 16 डिसेंबर 2024 पासून या उपक्रमाअंतर्गत शेतकऱ्यांना फार्मर ID तयार करून देण्याला सुरुवात झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 8:42 ऐकू शकाल. नमस्कार.